नमस्कार मित्रांनो, जय अहिल्या जय मल्हार. मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, मनोज जरांगे म्हणतात 58 लाख प्रमाणपत्र दिली गेलीत, दुसरीकडे सरकार म्हणते ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लागणार नाही. खरं काय ते आम्हाला सांगा. दुर्दैवाने सत्तेत आणि विरोधात असलेले आमदार, खासदार, मंत्री या प्रश्नावर बोलायला तयार नाहीत. पण आमदार खासदारकीचा रस्ता ओबीसीच्या गाव, वाडी, वस्तीवरून जातो हे विसरू नका, असा इशारा लक्ष्मण हाके यांनी दिला आहे. शनिवारी दुपारी बीड शहरातील चहाटा फाटा भागातील मंगल कार्यालयात ओबीसी समाज बांधवांची व्यापक बैठक पार पडली. यावेळी ओबीसी नेते लक्ष्मण हाके, नवनाथ वाघमारे यांच्यासह स्थानिक समन्वयकांची उपस्थिती होती. यावेळी नवनाथ वाघमारे म्हणाले, आज अनेक आमदार मनोज जरांगेंच्या आंदोलनाला पाठिंबा देणारे बॅनर लावत आहेत. स्थानिकचे अनेक नेते पाठिंब्याची घोषणा करत आहेत. हे सर्वजण येत्या निवडणुकीमध्ये तुम्ही लक्षात ठेवा. आपल्या हक्कावर गदा आणणारे हे लोक निवडणुकीवेळी तुमच्याकडे येतील तेव्हा तुम्ही त्यांना हे आजचे बॅनर दाखवा. आगामी निवडणुकीत उमेदवार कोणत्याही पक्षात असू द्या, ओबीसी निवडून आलं पाहिजे एवढे लक्षात ठेवा, असं आवाहन नवनाथ वाघमारे यांनी केले. मुख्यमंत्र्यांना सर्वांना समान न्याय देण्याची शपथ घेतली आहे, पण अशा परिस्थितीत ते सुद्धा काही बोलत नाही. त्यांना जर झुंडशाहीची भाषा कळत असेल तर आम्ही सुद्धा संघर्ष यात्रा काढा, असा इशारा लक्ष्मण हाके यांनी दिला. मराठवाड्यातील वेगवेगळे आमदार मनोज जरांगेंच्या आंदोलनाला पाठिंबा देत असल्याच्या मुद्द्यावर हाके यांनी खळबळजनक आरोप केला. मनोज जरांगे यांच्या आंदोलनासाठी एक एक आमदार 10-10 लाखाचे पॅकेज देत असून ओबीसीच्या प्रश्नावर मात्र हे लोक बोलत नसल्याचं सांगितलं. आम्ही या सर्व प्रकाराविरोधात बोलतोय तर जीभ हाडसण्याची भाषा, काळे फासण्याची, बक्षीस देण्याची भाषा केली जात आहे. मित्रांनो, अशाच नवीन अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर करा. धन्यवाद. जय अहिल्या, जय मल्हार.